देव सखा जरी जग अवघे कृपा करी, ऐसा असोनी अनुभव कासावीस होती जीव. देवाची जतन तया बाधू न शके अग्न, तुका म्हणे हरी प्रल्हादासी यत्न करी. देवा, तू ज्यांचा सखा सोयरा आहे, ज्यांचा तू पाठीराखा आहे, ज्यांच्या पाठीशी तू सदैव उभा राहतोस, त्यांच्यावर सर्व जग माया प्रेम करते. असा प्रत्यक्ष अनुभव येऊनसुद्धा भगवंताची कृपा संपादन न करता काहींचा जीव संसारिक विषयांसाठीच कासावीस होतो. ज्यांना प्रत्यक्ष अनुभव असतो की देव पाठीराखा आहे, देव आपल्या नेहमी सोबत राहील, तरीसुद्धा असे लोक काय करतात, फक्त त्यांचा जीव सांसारिक विषयांसाठीच कासावीस होतो. त्यांचं सगळं लक्ष त्यांच्या प्रपंचावरच असतं. ज्याचे रक्षण देव करतो त्याला अग्नीचेही भय नसते किंवा कशाचेच भय नसते. तुकाराम महाराज म्हणतात, भक्त प्रल्हादाकरता भगवंताने असेच प्रयत्न केले होते.